गणपतीपुळेचा समुद्रकिनारा, पाच मित्रांची गँग, आमची रंगलेली क्रिकेट मॅच, मित्राने मंदिरात मारलेला बॉल आणि समुद्राने आमच्या पिचची लावलेली वाट. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal काही दिवसांसाठी बनलोय कोकणाचा विशाल. आदल्या दिवशी कशेळीमध्ये मुक्काम ठोकून दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण चाललोय गणपतीपुळेच्या दिशेने. जायचं तर बाप्पांचं दर्शन घ्यायला होतं, पण पोरं म्हटली अख्खा दिवस पडलाय, त्यामुळे क्रिकेटची एक मॅच तर झालीच पाहिजे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये आम्ही एका स्पोर्टच्या दुकानात गेलो, पण तेथे 2000च्या खाली एक पण बॅट नव्हती. आता एका दिवसासाठी 2000 रुपये खर्च करायला आपण थोडीच अंबानी आहोत. पण दुसऱ्या शॉपमध्ये 700 रुपयांना आम्हाला बॅट आणि बॉल दोन्ही पण भेटलं. ते घेऊन आरेवारेच्या समुद्र किनाऱ्याचा आनंद घेत आमची गाडी थांबली डायरेक्ट गणपतीपुळेला. त्यानंतर फटाफट चेंज केलं आणि भुका एवढ्या लागल्या होत्या, त्यामुळे वडापाव वरती ताव मारला आणि आमची हत्यारं घेऊन आम्ही पोहोचलो बीच वरती. आता टॉस करायला काय अंपायर नव्हते, त्यामुळे अशाच टाळ्या फडकवून सगळ्यांना बॅटिंग वाटून दिली. आणि पहिला बॉल देवाला असतो या वाक्याला भावाने खूपच सिरियस घेतलं आणि पहिलाच बॉल बाप्पांच्या मंदिरात लावला. बरं झालं तो कुणाला लागला नाही, नाहीतर आम्हालाच देवाच्या घरी जावं लागलं असतं. नगरवरून इथे यायला आम्हाला 10,000 रुपये खर्च आला, पण या भावाचं नशीब किती चांगलं असेल, फुकट मजा घेतोय राव. समुद्राला भरती येत होती, त्यामुळे 5-5 मिनिटाला आम्हाला आमचं पिच चेंज करावं लागायचं आणि त्या नादात माझी 50 होणारच होती, पण तेवढ्यात कॅच गेला. या राईडमध्ये बसायला आमचे 1000 रुपये गेले असते, पण 700 रुपयांमध्ये आम्ही एवढा आनंद घेतला की 5 राईडमध्ये बसलो असतो तरी पण तो आला नसता. त्यानंतर समुद्रात थोडा एन्जॉय केला आणि फायनली अंघोळ करून आम्ही निघालो बाप्पांचं दर्शन घ्यायला. मग उंदीर मामांच्या पाया पडलो. रविवार नसल्यामुळे फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे लवकर लवकर दर्शन झालं. आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नव्हता, पण या मंदिराचं बांधकाम एवढं सुंदर आहे की तुम्ही खरंच या मंदिराच्या प्रेमात पडाल. खरं तर इथून जाऊच वाटत नव्हतं, पण आजच आम्हाला रिटर्न जायचं होतं, त्यामुळे एवढ्या सुंदर कोकणाला बाय बाय करून आम्हाला इथून निघावं लागलं. कोकणात येऊन जर तुम्ही काजू खाल्ला नाही तर तुम्ही काय केलं राव. एका हॉटेलमध्ये एका काकाने खाण्यासाठी आम्हाला काजूचं फळ दिलं. मित्राला म्हटलं आधी तू खा नंतर मी खाईल, पण त्याचं तोंड बघून म्हटलं ए भो हे नको मला. त्यानंतर रात्रीचा आंबा घाटातून पावसात प्रवास करून 10 वाजता आम्ही सांगलीमधील एका हॉटेलमध्ये थांबून मस्त गरम गरम जेवणावरती ताव मारला. येथून नगर 300 किलोमीटर होतं, त्यामुळे रात्री सांगलीच्याच मित्राच्या घरी राहून उद्या सकाळी जाण्याचा निर्णय घेतला. याचा पुढचा पार्ट लवकरच येतोय, त्यामुळे आताच आपल्या पेजला फॉलो करून घ्या.